नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मंडळी, आता नवरात्राचा उत्सव सुरू झालेला आहे. 9 दिवस महिला भगिनींना उपवास करतात. यामध्येच आता उपवास करताना कुठली काळजी घेतली पाहिजे की आपलं वजन नियमित आणि कंट्रोल राहील असं. अनेक जण उपवास करतात. नवरात्रीचा उपवास करण्याचे अनेक प्रकार असतात. काही जण संपूर्ण 9 दिवस उपवास करतात, तर काही पहिल्या आणि शेवटच्या अशा 2च दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर बरेच जण आपले वाढलेले वजन कमी व्हावे यासाठी देखील उपवास करतात. आता नवरात्रीचे 9 उपवास आणि आपले वजन कमी होईल असं कित्येकाची समज देखील असतो. यासाठीच वजन कमी करण्याचा हेतूने अनेक जण उपवास करतात. वजन कमी करण्यासाठी उपवास करण्यापैकी अनेक जण उपवासाला फक्त फळच खातात. आपण दिवसभर उपाशी राहून फक्त 9 दिवस फळच खाल्ली तर आपले वजन झपाट्याने कमी होईल का असा विचार करून काही जण उपवासाला दिवसभर काहीच खात पित नाहीत. खरंच उपवासाच्या दरम्यान असं काही न खाता उपाशी राहिल्याने वजन कमी होतं का असा प्रश्न तुम्हाला देखील पडत असेल. किंवा उपवासाला फक्त फळच खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत मिळते का? वजन कमी करण्यासाठी उपवासाला फक्त फळच खाणे कितपत योग्य आहे? या सगळ्या प्रश्नाबाबत अधिक माहिती आज आपण बघणार आहोत. उपवासाने आपले शरीर शुद्ध किती होते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. याचबरोबर मनही शांत होतं आणि शरीराच्या अवयवांनाही आराम मिळतो. उपवास केल्याने आपल्या शरीराला त्याचे अनेक फायदे होत असतात, तरी तो उपवास योग्य पद्धतीनेच केला पाहिजे. उपवास करताना पूर्ण वेळ उपाशी न राहता अमुक एका ठराविक वेळेनंतर काहीतरी खाणे गरजेचे असते. याचबरोबर ते असं देखील आहेत की आपल्या शरीराला दररोज पोषणाची गरज असते. जर आपण दिवसातील खूप जास्त वेळ काही न खाता पिता तसेच उपाशी राहिलो तर शरीरातील आधीच साठवून ठेवलेली ऊर्जा आणि पोषक तत्व वापरली जातात. त्यामुळे आपल्या शरीराला साठवून ठेवलेली ऊर्जा आणि पोषक तत्व याचा वापर झाल्यानंतर आपल्या शरीरात काहीच न उरल्याने आपले अशक्तपणा जाणवतो, थकवा येतो. अशा परिस्थितीत उपवासाच्या दिवशी हायड्रेट राहण्यासाठी फळे, सुकामेवा आणि पेय पाणी आवश्यक आहे. आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून दिवसभरात अमुक एक वेळेनंतर थोडे थोडे खाणे चांगले मानले जाते. जर तुम्ही उपवास दरम्यान दिवसातून फक्त 2च खात असाल तर या 2 खाण्याच्या मध्ये थोडंसं खाणे गरजेचं आहे. या 2 खाण्याच्या मध्ये आपण दही, ताक, फळांचं ज्यूस असं लिक्विड पदार्थ घेऊ शकतात. यासोबतच काजू, बदाम, शेंगदाणे किंवा अक्रोड यासारखे काही ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये खाऊ शकतात. उपवास दरम्यान भरपूर पाणी पिऊन स्वतःला कायम डायहायड्रेट ठेवू शकतात. आता दिवसभर उपाशी राहिल्याने वजन कमी होतं की असा प्रश्न भरपूर जणांना पडतो.
आहारतज्ञ सांगतात की जे लोक दिवसभर उपाशी राहून संध्याकाळी तेलकट व मसालेदार पदार्थ खातात त्यांचे वजन कमी होण्याऐवजी वाढते. या उलट जर तुम्ही दिवसभरातून थोड्या थोड्या वेळाने थोडे खात राहिला तर असे अन्न पचवायला शरीराला देखील ऊर्जा गरजेची असते. यामुळे आपल्या शरीरातील ऊर्जा अन्नपदार्थ पचवण्यासाठीच देखील खर्च केली जाते, त्यामुळे वजन वाढत नाही. उपवास सोडताना जर एकदम एकाच वेळी भरपूर प्रमाणात खाल्ले तर पचनक्रिया बिघडते व अन्न पचवण्यात अनेक अडचणी येतात, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्त असते असं आहारतज्ञ. उपवास केवळ धार्मिक भावनासाठी नसून त्याचा आरोग्यावर खोलवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत उपवास करताना खाण्याच्या सवयीबाबत योग्य दृष्टिकोन अवलंबणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून मन आणि शरीर दोघांनाही वृत्तचे पुरेसे परिणाम मिळू शकतील. तर अशा प्रकारे तुम्ही उपवासाच्या दरम्यान काळजी घेणं गरजेचे आहे. असे फळं तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून तुमचं वजन पण कंट्रोलमध्ये राहील, वजन पण कमी होईल आणि हे एकदम शरीर तुमचं चांगल्या प्रकारे राहील. तर मंडळी, हे होतं छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.